हॅलो फ्रेंड, मी बनवते आज बाफले, विदर्भ स्टाईल बाफले, दालभट्टी ज्याला आपण म्हणतो. तर चला सुरुवात करू. आता मी पीठ गाळून घेते. पिठामध्ये बारीक बारीक कण्या निघतात किंवा किटकुलं असते, म्हणून पीठ गाळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि याचं पीठ असतं ते वेगळं असतं, जाड असतं. हे मका आणि गहू याचं मिश्रण असतं, यापासून हे बनवलं जातं. तर ते आता मी गाळून घेते. मग ते झा हे बघा, असे अख्खे दाणे निघतात त्याच्यामध्ये. ह्या गव्हाचे अख्खे अख्खे जाडसर दळण असल्यामुळे ना त्याच्यामध्ये दाणे निघत राहतात, गव्हाचे दाणे. त्याच्यामध्ये मग मी ओवा आणि खायचा सोडा तुमच्या मर्जीनुसार टाकायचा असतो खायचा सोडा. आणि मी ओवा टाकते, मीठ टाकते आणि खायचा सोडा टाकते. आणि तुम्हाला टा वाटल्यास तुम्ही हळद पण टाकू शकता, पण मी काही हळद घालत नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की ते अगोदरच मी मक्का टाकून दळलेला आहे, त्याच्यामुळं मला हळद टाकायची काही गरज वाटत नाही आहे. तुम्हाला लागलं तर तुम्ही टाकू शकता हळद. कधी कधी काय होतं ना, आपणच हे करतो, म्हणजे आपणच घरी गव्हाच्या पिठाचं जे आपलं दळण असतं ना त्याच्यामध्येच आपण रवा टाकून बनवतो, पण मी याचं वेगळं दळण केलेलं आहे स्पेशली याच्यासाठी, म्हणून मग मी ते हळद नाही टाकली. आता मी दळून घेतलं आहे आणि हे असं पीठ मळून झालं आहे माझं. आता उकळतं पाणी ठेवलं आहे गॅसवरती, अर्धा मोठ्या पातेल्यामध्ये व अर्धा टोप पाणी ठेवलं आहे, पातेलं भरून त्यात चिटकलं ना पाहिजे म्हणून त्याच्यासाठी तेल टाकलं आहे पाण्यामध्ये. तोपर्यंत तो उकळी येईपर्यंत मी इकडं लाटून घेते. लाटून आणि त्याची अशी चांगले तेल भ म्हणजे तेलाचे पूड घालून त्याचे असं गोल वड्यासारखं बनवावं लागतं त्याला उकडायसाठी, गोल गोळा. हे बघा, या अशा प्रकारे ते तेल भरून पूर्ण बंद करून घ्यायचं आहे आणि गोळा बनवून घ्यायचा आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा मला. हे बघा, झालाय माझा एक बनवून, दोन. कमेंट करून मला नक्की सांगा याला काय म्हणतायत ते. झालेत माझे सगळे बनवून झालेत आता. आता ते एक एक करून मी टोप पाण्याला उकळी आलेली आहे आपले, एक एक करून आपण त्याच्यामध्ये सोडून द्यायचं. जर जा जास्त पाणी झालं असेल तर तुम्ही काढू शकता, पण माझं बरोबर झालेलं तर मी काही काढलं नाही आहे पाणी, म्हणून मी ते अर्धवट झाकण ठेवून उकळू देते, कारण की ते उकळी आली की पाणी बाहेर फेकतं, त्याच्यामुळं अख्खं किचन घाण होतं. हे बघा, वरती फुगलेत आणि कसे वरती आलेत सोड्यामुळं. तरी आपण आणखी दहा पंधरा मिनटं त्याला शिजू द्यायचं, म्हणजे एकूण पूर्ण त्याला तुम्ही वीस मिनटं ना वीस पंचवीस मिनटात चांगले शिजून निघतात. ते हे आता मी शिजवून घेतले, हे थंड होण्यासाठी ठेवले. आता त्याला तुम्हाला लागेल त्या प्र त्याच्यामध्ये म्हणजे कट करून घ्यायचे. मला लंबे आवडतात, म्हणजे ते तळायला पण सोपे जातात आणि चुरायला पण.
तर मी लंबे पण कापले आणि चौकोनी त्रिकोणी पण केले, म्हणजे एकाचे चार भाग केले आणि लांब लांब कापून घेतले. हे बघा, हे असे तळून घेतले लाल. तुम्हाला लागलं तर तुम्ही लाल पण मस्त असे कडक होईपर्यंत भाजू शकता किंवा वरणामध्ये नरमच पाहिजेत थोडेसे. मी तर लाल लाल भाजून घेते, तुम्हाला लागेल तसं तुम्ही भाजून घेऊ शकता. आमच्या घरात सगळ्यांना असे कडकच आवडतात, म्हणजे काला म्हणून खाण्यासाठी किंवा चहा काळ्या चहासोबत खाण्यासाठी नाश्ता म्हणून हे पण एक छान चविष्ट लागतं. हे बघा, झालंय माझं.